नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळा ऋतू आहे आणि आंब्याचे पदार्थ करायचे नाहीत असं कसं शक्य आहे बुवा. तर आंब्याचा हा खास पदार्थ जो मला खूप आवडतो आणि मी दर उन्हाळ्यात तो करतेच, थोड्या प्रमाणात का होईना किंवा मोठ्या प्रमाणात पण मी तो करतेच, कारण तो खूप आवडीचा पदार्थ आहे आणि खूप सुंदर लागतो, खूप सुंदर दिसतो आणि तो केल्याशिवाय तर राहवतच नाही. तर हा सीझनल अर्थात ऋतूप्रमाणे होणारा आंब्याचा शिरा एकदम स्वादिष्ट, मऊसूत आणि तितकाच रवाळ आणि एकदम खमंग आणि खूपच छान लागणारा हा शिरा आहे. तर बघूया, मी वीस माणसांसाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. तर तीन वाटी रवा घ्यायचा आहे जाडा आणि त्याच्या दुप्पट आंब्याचा रस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दूध आणि पाणी पण त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे, रव्याच्या दुप्पट. बरोबरीची साखर घ्यायची आणि साधारण पाऊण ते निम्म प्रमाणाप्रमाणे तूप घ्यायचं आहे. काजू, बदाम, पिस्ते हे ड्रायफ्रूट्स मात्र तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ वगैरे असलं काही स्वादासाठी घालायचं नाही, कारण आंब्याचा रसाचा स्वाद फार उत्तम लागतो. तर आधी आपण काय करणार आहे, तर जाडसर रवा घेणं याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळे आंब्याचा रस घातल्यामुळे तो छान फुलतो. तर जाडा रवा घ्यायचा साधारण आणि तो तीन वाटी घेतला आहे, तर मी तो आधी नुसताच परतून घेणार आहे. तर हा मंद आचेवर परतणं पण फार गरजेचं आहे. तर आपण अगदी मंद आचेवर याला परतून घेऊया आणि मस्तपैकी याचा दरवळ सुटला पाहिजे आणि रंग पण बदलला पाहिजे, इतपत आपल्याला तो छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर साधारण मी सात आठ मिनटं हा मस्तपैकी मंद आचेवर परतून घेणार आहे. याला एवढ्या प्रमाणासाठी लागणारा वेळ साधारण मला पूर्ण प्रोसेससाठी लागणारा वेळ हा अर्धा तास इतका वगैरे लागलेला आहे. तर आता आपण काय करणार आहे, तूप न घालताच आधी आपण रवा छान परतून घेतला आणि मग त्याच्यानंतर आता मी हे जे दोन ते अडीच वाट्या तूप घेतलेलं आहे त्यातलं थोडं तूप मी आत्ता आधी घालते आहे. तूप पण आपल्याला एकदम पूर्ण वापरायचं नाही आहे, ते थोडं थोडं करत वापरायचं आहे. ते मस्त कसं काय लागतं आणि कसं छान दिसतं ते तुम्हाला मी नंतर सांगते. आणि आता आपण काजूचे तुकडे जे आहेत ते पण मी आधीच घालून घेतले. मला या आंब्याच्या शिऱ्यामध्ये काजूचे तुकडे सगळ्यात जास्त आवडतात म्हणून मी ते घातले. तुम्ही तुपात परतून पण ते घालू शकता किंवा असे आपण रवा भाजताना जर घातले तर तसे पण ते छान छान भाजले जातात, परतले जातात आणि मस्त खमंग होतात. तर असं पण घातलं तरीही चालू शकतं वेगळ्या पॅनमध्ये वगैरे करण्यापेक्षा. तर अशा प्रकारे छानपैकी मी पहिले सात आठ मिनटं हा रवा नुसता भाजला. त्याच्यानंतर आता आपण तुपासोबत पाच सहा मिनटं भाजून घेणार आहे. म्हणजे साधारण दहा ते बारा मिनटं आपल्याला हे एवढं सगळं भाजण्याची ही जी प्रक्रिया आहे रव्याची ती करून घ्यायची आहे. रवा मंद आचेवरच भाजायचं एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे तो खूप खमंग आणि खरपूस होतो. रवा छान भाजून झाला की मग आपण साधारण सहा वाट्या इतकं दूध पाणी एकत्र करून ठेवलं, म्हणजे अर्ध पाणी अर्ध दूध. तर साधारण ते कपाप्रमाणे तुम्ही मोजायला जाल तर अडीच कप वगैरे इतका मी अंदाज सांगते आहे. आणि आपल्या तीन वाट्या म्हणजे रवा म्हणजे साधारण दीड कप वगैरे इतका आपला रवा असणार आहे. तर दुप्पट दूध पाणी घ्यायचं म्हणजे रवा छान फुलतो. आणि थोडंसं मी जास्त पण वरतून दूध घातलेलं आहे, अर्धा म्हणजे अर्धा कप, तर अडीच कपपर्यंत आपल्याला आपल्याला दूध घालायचं आहे. रवा जर तुमचा खूपच जाड असेल तर साधारण तुम्हाला तीन कपांपर्यंत वगैरे दूध पाणी लागू शकतं. तर ते प्रमाण तुम्ही थोडंसं रव्याप्रमाणे किंवा तुम्हाला शिरा कसा दिसतोय त्याप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. आणि रवा छान फुलला की मी परत थोडंसं तूप घातलेलं आहे. तर तूप हे आपल्याला हळूहळू करत तीन बॅचेसमध्ये आपण पूर्णपणे वापरणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता रवा एकदम मस्त फुलला आहे, दूध पाण्यामुळे तुपामध्ये छान परतला गेलेला आहे. आणि आपण त्याला एक दोन चार मिनिटांची वाफ द्यायची. एक वाफ दिली, आणखी छान मुरलं सगळं त्याच्यात दूध पाणी आणि तूप, की मग आपण त्याच्यात आंब्याचा रस घालणार आहे. तर साधारण जितके वाटी तुम्ही रवा घेता त्याच्या दुप्पट तुम्हाला आंब्याचा रस घालायचा आहे. आंब्याचा तुम्ही पल्प वापरू शकता, रस वापरू शकता, हापूस आंब्याचा असेल तर जरूर तोच वापरा, खूप छान स्वाद आणि रंग येतो त्याच्यामुळे शिऱ्याला आणि मग बाकी काही घालायची गरज पडत नाही. तर इथे हापूस आंबे तर नाही घेतलेत मी, तर मी त्याचा पल्प होता तो घेतलेला आहे रेडीमेड आणि हा खूप छान स्वादाचा पल्प असतो तर तो मी वापरलेला आहे. तर यावेळेला आपण सहा वाटी तो वापरायचा आहे तीन वाटी रव्यासाठी. आणि तो घालून पण आपण छानपैकी याला एक वाफ द्यायची आहे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता आता आपल्या शिऱ्याला रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि अगदी मऊ असा हा शिरा आपला तयार आहे ऑलमोस्ट, कारण गोडीला अजून त्याच्यात आपल्याला साखर घालायची आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल त्याचं टेक्स्चर एकदम मऊ वाटतं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये साखर घातली की तो साखर वितळल्यावर जरा सैल होईल आहे शिरा, पण घाबरायचं काही कारण नाही आहे, कारण तो शिजणार आहे आणि मग परत छान कन्सिस्टन्सीला येईल. तर आपण ही साखर पण जेवढ्याच तेवढी घातलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. पण जर आणि ताजा रस असेल आणि गोडीला खूप छान असेल, आंब्याचा रस ताजा असताना किंवा हापूस असेल तर तुम्ही साखर नक्कीच कमी करू शकता. आणि किंवा ही साखर गोडीला कमी असल्यामुळे मी बेतास पूर्णपणे तशी तेवढीच्या तेवढी घातलेली आहे, म्हणजे तीनास तीन, रवा तीन वाटी आणि साखर पण तीन वाटी. तर तुम्ही दोन अडीच वाटी पण करू शकता साखर. आता आपली साखर पण छान विरघळून झालेली आहे, एकजीव झालेला आहे शिऱ्यामध्ये सगळं आणि मस्त शिरा झालेला आहे टेम्पटिंग. तर आता आपण मी याच्यावरनं पिस्त्याचे काप घातले थोडं रंगसंगती छान साधण्यासाठी. आणि आपण आपल्या शेवटच्या बॅचमध्ये आता तूप परत एकदा घालून घेणार आहे, जे थोडं उरलेलं आहे. तर साधारण दोन ते अडीच वाट्या तूप मी घेतलेलं होतं, तेवढं पूर्ण वापरलेलं आहे. आणि आत्ता तुम्ही बघू शकता शिरा एकदम सुरेख कन्सिस्टन्सीचा झालेला आहे आणि मऊ सूत आणि तितकाच रवाळ आणि सुंदर रंगाचा तो दिसतो आहे. मी थोडंसं माझ्याकडे केशरचं इसेन्स होतं ते घातलेलं आहे, पण ते घालावंच असं काही जरुरी नाही आहे, असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. केशराच्या काड्या वाटत असेल तर तसं घालू शकता, पण त्याची तितकीशी गरज पण नसते कधीकधी, कारण आंब्याचा स्वाद आणि रंग दोन्हीही फार सुरेख येतो आणि त्याची चव फारच मस्त लागते. तर असा हा आपला शिरा तयार आहे. वीस माणसांच्या प्रमाणासाठी म्हणजे छोट्या वाटीने तुम्ही देणार असाल तर हे प्रमाण एकदम पुरेसं आणि परफेक्ट आहे. त्यामुळे वीस माणसांसाठी जेव्हा तुम्हाला करायची वेळ येईल तर या योग्य प्रमाणात तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. हे प्रमाण एकदम अचूक आहे आणि एकदम छान पद्धतीने होणारा हा शिरा आहे. तूप कडेने छान सुटलेलं असतं वाफ आल्यावर आणि खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात हा शिरा होतो. खूप मेहनत लागत नाही आणि खूप उत्तम रंग याला येतो, त्याच्यामुळे तर तो अगदी खावासाच वाटतो. तर एकदा उन्हाळ्यात तुम्ही हा पदार्थ नक्की करा, कारण मी तर वारंवार करते, त्याच्यामुळे तुम्ही एकदा करा म्हणजे तुम्ही पण वारंवार करायला लागाल. कारण उन्हाळा म्हटलं की आंब्याचा शिरा म्हणजे शास्त्र असतं आमच्याकडे, तर तर ते शास्त्र तुमच्याकडे पण होऊ द्या. बघूयात आपण पुढच्या भागात भेटूयाच नवीन रेसिपीसह. पण या रेसिपीला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. तोपर्यंत नमस्कार. जाणीजे यज्ञकर्म.